बघ ना स्वतःकडे, कशी ओबडधोबड झाली आहेस, कशी दिसतेस. हे जसं कानावर पडल्या स्त्रीला एक अनावर असं अश्रू येतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी, Motivation by Ashwini. आपल्या या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केले नाही, परंतु आज असा विचार केला की चला आपण आज नव्याने सुरू करूया. तर आज मी तुमच्यासाठी खास असा विषय आणलेला आहे. आपल्या चॅनलवर आपण महिला दिनाबद्दल आणि एक दोन व्हिडिओ महिलांच्या बद्दल मी टाकलेले आहेत, शॉर्ट्स पण टाकलेले आहेत मित्रमैत्रिणी, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलला जाऊन. तर आज एक खास विषय पुन्हा महिलांसाठी मी घेऊन आलेली आहे. कधीतरी मला डायरी लिहायची आवड होती, तर मी स्टोरीज, स्त्रियांचे अनुभव, कुठून तरी एक अनुभव घडलेला असेल तर ते मी डायरीमध्ये लिहायची. तर आज तुम्ही बघू शकता माझ्याकडे एक डायरी आहे आणि मी कधीतरी या गोष्टीबद्दल विचार केलेला होता आणि ती मी आज इथे या डायरीमध्ये लिहून काढलेला आहे. तर मी तुमच्या सोबत ते आज शेअर करणार आहे. तर आजचा आपला खास असा विषय आहे, तुम्ही विषय टायटलमध्ये बघितलाच असेल, तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय असं वाटते? तुम्ही हा पूर्ण टायटल वाचला असेल की स्त्री खरंच मूर्ख असते, पण त्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क आहे मित्रमैत्रिणींनो. तर तुम्ही हा सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच नक्कीच सांगा की तुमची प्रतिक्रिया मला ऐकायची आहे की खरंच आपण ज्या स्त्रीला मूर्ख समजतो, प्रत्येक घरात असं होत नाही मित्रमैत्रिणींनो, परंतु कुठे ना कुठेतरी स्त्रीला खालच्या दर्जाची म्हणजे एक दिली जाते जाणीव, तर ती ती जाणीव मुळातून नष्ट करायला हवी. म्हणून त्यासाठी आजचा हा विषय आहे मित्रमैत्रिणींनो, स्त्री खरंच मूर्ख असते क्वेश्चन मार्क. तर स्त्रीचं जीवन हे दिनचर्या ही सकाळी 5:30-6 वाजेपासून, अगदी आपण खेडेगावामध्ये बघतो तर 5 वाजेपासून ते स्त्रीचं आयुष्य सुरू होते. दैनंदिन ज्या असतात गोष्टी त्या सुरू करण्यासाठी तिची सकाळ ही 5 वाजेपासून खेडेगावामध्ये दिसते. हल्ली आता शहरामध्ये 6, 6:30 आणि जर कामावर जाणाऱ्या स्त्रिया असतील तर त्या पण बहुतेक 5, 5:30, 6च्या दरम्यान उठतात. प्रत्येकाची परिस्थिती ही वेगळी असू शकते. कुठल्या स्त्रिया ह्या हाऊसवाईफ असतात, कुठल्या स्त्रिया ह्या बाहेर जाऊन काम करणाऱ्या असतात, अगदी मोठ्या मोठ्या पदावर सुद्धा महिला आहेत. तर त्या सगळ्या स्त्रियांना माझं अभिवादन आहे, वंदन आहे आणि आजचा आपण हा व्हिडिओ सुरू करतो. तर स्त्री खरंच मूर्ख असते. स्त्री ही सकाळी 5:30 वाजतापासून तर तिची दिनचर्या सुरू होते. सकाळचं काही कामे आटपून ती मुलांना उठवण्यासाठी, शाळेत जाण्यासाठी उठवण्यासाठी जाते. तर मुलांना उठवून ती त्यांच्या शाळेची तयारी, डबा करण्यासाठी आपला दिनचर्या सुरू करते. त्यांना दूध, चहा सगळं देऊन, डबा बनवून, नाश्ता देऊन, सगळं तयार करून त्यांना सकाळी 7 वाजेपर्यंत, जर सकाळची शाळा असेल तर 7, 7:15पर्यंत त्यांना शाळेमध्ये पोहोच करून देते. त्यानंतर शाळेत मुले गेल्यानंतर पतीचा डबा असतो, त्यांची नाश्त्याची वेळ झालेली असते, त्यांना ऑफिसला जायचं असते, त्यांचं सगळं आवरून द्यायचं असतं, त्याला हवं नको ते बघायचं सुरू असते. तर असं करता करता सगळं आटपता आटपता 10 वाजलेले असतात. त्यांचा पतीचा टिफिन, नाश्ता, सासू सासऱ्यांना चहा, सगळं काही आटपून 10 वाजलेले असतात. त्याच्यानंतर ती सकाळी घरातली राहिलेली कामे बघते, हवं नको ते सासू सासऱ्यांना बघते, त्यांना जेवण देते. असे करता करता 11 वाजले असतात मित्रमैत्रिणींनो. मग पुन्हा स्त्री ही घरातली थोडीफार कामं आटपून मुलांना शाळेत घ्यायला जाते. तर ते 12:30 1 वाजेपर्यंत मुले घरी परत आलेली असतात. पुन्हा त्यांना तयार करणे, त्यांना हातपाय स्वच्छ धुवून देणे, त्यांना जेवण देणे आणि शाळेत काय शिकवलं हे सगळं चौकशी करणे, यातच स्त्रीला 2 वाजलेले असतात. मग राहिले सहालेले कामं ती करून स्वतःला जेवण्यासाठी ते जेवण देते स्वतःला. आता असंच म्हणता येईल, ती 2-2.5 वाजेपर्यंत जेवण करते, हवं नको ते मुलांना बघते, त्यांना थोडा वेळ अभ्यास घेते, त्यांना थोडा वेळ आराम करण्यासाठी सांगते. असं सगळं करेपर्यंत 4 ते 5 वाजले असतात. मग पुन्हा 5 वाजता सासऱ्यांचा आवाज येतो, म्हणतो, सुनबाई सायंकाळ झालेली आहे, चहा कुठे आहे? असं सगळं दिनचर्या सुरू असते. मग पुन्हा सासू सासऱ्यांना चहा दिला, नाश्ता दिल्यानंतर मुलांना जर ट्युशन असेल तर ती ट्युशनला सोडायला जाते. असे करता करता 5:30 वाजले असतात. मग मुलांना ती पुन्हा आणण्यासाठी 7 वाजेपर्यंत मुलांना ती घेऊन येते. मग पुन्हा त्यांचा अभ्यासाची वेळ झालेली असते, त्यांना एक तासभर अभ्यास घेऊन पुन्हा स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक करता करता 8:30 9 झालेले असतात. तितक्या वेळामध्ये तिचे पती परत आलेले असतात ऑफिसमधून. मग ते सगळ्यांना जेवायला वाढते. सगळ्यांना जेवण करेपर्यंत 10 वाजलेले असतात मित्रमैत्रिणींनो. मग पुन्हा तिचं स्वतःचं जेवण राहिलेलं असतं. मग ती सगळे थोडंफार राहिलेलं कामं आटपून जेवण करेपर्यंत तिला 11, 11:30 वाजलेले असतात. मग पुन्हा दुसऱ्या दिवशीची दिनचर्या करायची असते आणि मुलांचा टिफिन, नवऱ्याचा टिफिन या सगळ्याची पूर्वतयारी करण्यासाठी, टिफिन बनवण्यासाठी तिला तो वेळ मिळालेला असतो संध्याकाळचा, रात्रीचा. तर ती ते सगळं आटपतपर्यंत तिला 12:30 1 वाजलेला असतो मित्रमैत्रिणींनो. तर बघू शकता, स्त्री खरंच मूर्ख असेल का? या सगळ्या गोष्टी ती दैनंदिन जीवनात सतत करत असते. कुणालाही उत्तर न देता, कुणाचीही अपेक्षा न करता स्वतः सक्षमरित्या ती आपल्या दिवसाची सुरुवात करते आणि असा तिचा दिवसाचा कामं आटपतपर्यंत शेवट होतो मित्रमैत्रिणींनो. मग कधीतरी ती अशी सतत सतत काम करत असते, तिच्या शरीराकडे दुर्लक्ष होत असते, तिची तब्येत खालावत जाते, कदाचित ती स्वतःला वेळ देऊ शकत नाही. या सगळ्यांमध्ये प्रत्येकाच्या बाबतीत होईल असं नाही मित्रमैत्रिणींनो. कधीतरी कोणत्या तरी स्त्रिया अशा असतात, हाऊसवाईफ असतात, तर त्यांना स्वतःसाठी वेळच मिळत नाही. त्यामुळे त्यांची प्रकृती खालावत जाते, जडपणा वाढत जातो, शरीर साथ देत नाही, तरीसुद्धा ती दैनंदिन आपले कार्य करतच असते. परंतु कधीतरी असा आवाज येतो, बघ ना स्वतःकडे कशी ओबडधोबड झाली आहेस, कशी दिसतेस. हे जसं कानावर पडल्यास स्त्रीला अनावर असं अश्रू येतात, परंतु ती ते अश्रू पुसून आपल्या कामाला लागते. तर हळूच एक पुन्हा आवाज येतो की स्त्री खरंच मूर्ख असते, विनाकारण रडत असते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा की खरंच स्त्री मूर्ख असते का? ती प्रेमाखातीर आपल्या कुटुंबियाचा सांभाळ करत असते, तिला त्यात आनंद मिळत असतो. हवं नको ते मुलांना, पतींना, सासू सासऱ्यांना सगळं काही वेळेच्या आत उपलब्ध करून देते. मित्रमैत्रिणींनो, घरची सगळी सगळी जबाबदारी पार पाडत असते. तुम्ही विचार करू शकता, तुम्ही पण महिला आहात की तुमच्या मागेच किती जबाबदाऱ्या असतात. निमूटपणे प्रत्येक स्त्री ही आपली जबाबदारी पाडतच असते. परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की महिलांनो, स्त्रियांनो, इतरांचा विचार करता करता तुम्ही स्वतःचा विचार करायलाच पाहिजे, कारण की आयुष्य आपल्याला एकदाच मिळालं आहे. आपण आपला उद्धार करण्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की हल्लीच्या काळामध्ये तर आता सगळ्या गोष्टी उपलब्ध आहे, पुष्कळ वेळ मिळतो महिलांना. कदाचित सगळ्या महिलांना वेळ मिळत नसेल, काही महिलांना वेळ मिळतो, काहींना नाही मिळत. तर पण तरी जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही स्वतःच्या विचार अभिव्यक्तीकडे लक्ष दिलं पाहिजे. चांगल्या गोष्टीमध्ये आपलं मन रमवलं पाहिजे, पॉझिटिव्ह थिंकिंगचा विचार केला पाहिजे. आपण आपला उद्धार कसा करू शकतो? जरुरी नाही आहे मित्रमैत्रिणींनो की तुम्ही बाहेरच जाऊन आपला विकास करू शकता. तुम्ही पॉझिटिव्ह विचार करून इतरांना आपले विचार सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवू शकता. सामाजिक कार्यामध्ये काही का असेना, क्षणिक का असेना, आपला सहभाग आपण दिलाच पाहिजे. काही काही असे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कार्यक्रम होतच असतात, तिथे कॉन्ट्रीब्यूट केला पाहिजे. म्हणजे स्वतःचं काहीतरी लिहून काहीतरी विचार इतरांपर्यंत पोहोचवायचं काम तुम्ही केलं पाहिजे. त्याच्यामुळे दोन गोष्टी होणार, तुम्ही पॉझिटिव्ह राहणार आणि तुमची तब्येत पण एकदम छान राहणार. तर आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.